नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव श्रेया सचिन तनपुरे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भालगाव या शाळेतील इयत्ता तिसरीमध्ये शिकते. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे मी नदी बोलते. मी नदी माय, जीवांचे जीवन घेऊन पुढे धावणारी, धरतीला सुजलाम सुफलाम ठेवणारी, तीर्थस्तरावर भक्तांना पापातून मुक्त करणारी नदी माय. आणि तुम्ही नुसतंच म्हणता नदी माय, पण माझ्यासाठी करता काय? अगं घाबरतेस कशाला? किती वेळ माझ्या पात्रात डुंबलीस, हुंदडलीस, आनंद लुटलास. तीच मी आपल्या या भारतभूची माता गंगा नदी. माझी ओळख विसरलीस का? थांब थोडा वेळ, माझी कहाणी ऐक आणि मग विचार कर. माझ्याशी तुझा मौल्यवान वेळ व्यतीत कर. माझे थोडेफार सुख दुःख तू समजून घे. मी म्हणजे खळखळून असते, नागमोडी वळते, गावन गाव जोडते, जाईल तिथे नांदते, स्वतःतला गोडवा कायम जपून राहते, साऱ्यांना आपलंसं करते. होय, मी तीच आहे. मी नदी बोलते, मी नदी बोलते. माझा जन्म हिमालयाच्या उंच शिखरावर झाला. लहानपणी मी खूप अवकळ होते. कधी कधी एका जागेवर न थांबता, मागे पुढे न बघता एकसारखी हुंदाडायचे. दगडगोटे, झाडे झुडपे यांच्यातून रस्ता काढत मी धावत राहायचे. मला अनेक भाऊ बहिणी येऊन मिळत, त्यामुळे माझा वेग अजूनही वाढत व जात असत. कळसापासून पायथ्यापर्यंत जाण्यासाठी रस्त्यात अनेक संकट येत. त्या सर्व संकटांना तोंड देत मी माझे ध्येय गाठत असत. एखाद्या योद्ध्याप्रमाणे मी लढत असत. पण मात्र पुढे चालणे मुश्किल होई, कारण सपाट रस्त्यावर शेते, माळ राने यांचा रस्ता पार करणे जिगरीचे होई. पण या सर्वांचा सामना करत माझी स्वारी आपले घोडे दौडत तसेच पुढे चालत असत. या कठीण प्रवासामध्ये मला माझ्या बहीण भावंडांनी शेवटपर्यंत साथ दिली आणि मी मैलोन मैल धावत राहिले व सर्व गावांना माझे शुद्ध जल वाटत राहिले व सर्वांची ताण भागवत राहिले. दरी दरीतून वना वनांतून मी झुळझुळ वाहत जाते, मी मंजुळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते, मी मंजुळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. पाणी पिऊनी पक्षी जाती, घट भरुनी कुणी जल नेती, गुरे वासरे जवळ येती, मुले खेळती लाटांवरती, मी मंजुळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते, मी मंजुळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. यावर हजारो हेक्टर जमिनीने आपले पोट भरून घेतले. सर्व शेते माझ्यामुळे हिरवी गार दिसू लागली. गाव, शहर अन्नधान्य संपन्न झाले. माणसे, गुरेढोरे, जनावरे सुखात राहू लागले. सगळीकडे सुख समृद्धी नांदू लागली. मी नदी माय, मी नदी माय आहे तुमची माय, आहे तुमची माय. शेते पिकवते, पालन पोषण करते, शेते पिकवते, पालन पोषण करते, धनधान्य देते, धनधान्य देते. मी नदी माय, मी नदी माय आहे तुमची माय, आहे तुमची माय. पण तेवढ्यात माणूस शिकला आणि प्रगती करू लागला. माझा गैरवापर करणे त्याने चालू केले. गावातील व शहरातील कचरा तो माझ्या पात्रात टाकू लागला. गाव व शहर स्वच्छ करण्याच्या नादात माझे पात्र तो दूषित करू लागला. कारखान्या कारखान्यातील प्रदूषित रसायन मिश्रित द्रव्य माझ्या पात्रात सोडले जाऊ लागले. म्हणून मला खूप काही सहन करावे लागले. भगवान शंकराच्या माथ्यावर स्थान मिळवलेली मी आता दूषित बनले. त्यामुळे माझ्यामध्ये राहणारे जलचर प्राणी व वनस्पती मरण पाहू लागले. पण माणसाला याची काहीच चिंता नाही. माणसाला फक्त माझा गैरवापर करण्याचे तंत्रज्ञान माहिती आहे. म्हणून हेच दूषित पाणी ते शुद्ध करून पितात. मनुष्याला आपल्या बुद्धीचा फारच फारच अभिमान आहे. जलशुद्धीकरण प्रकल्प केले जातात, पण हेच प्रदूषण न करता केले तर सर्व जीव सुखाने जगतील. पैसे कमवण्याच्या हव्यासेपोटी मानव माझे पात्र दूषित करतो. गणपती विसर्जनाच्या वेळी व इतर वेळी आल्यावर माझ्या पात्रापाशी गर्दी करून माझे पात्र तुम्ही दूषित करता. तुम्ही सगळे तर मला फारच पवित्र मानता, पण तुम्हीच माझ्या पवित्रपणाला डाग लावत आहात. माझ्या पात्रातून वाळू माती नेऊन मला कोरडे ठणठणीत करीत आहे. कशी होणार माझी व माझ्या सर्वांची जोपासना मनुष्याला केव्हा कळणार? आमच्यावरचे अन्याय अत्याचार केव्हा थांबणार? आज मनुष्याला सावधान करणे गरजेचे झाले आहे. म्हणून मी माझी व्यथा तुला सांगून माझे मन मोकळे करत आहे. तुमच्या नव्या पिढीतून तुम्ही काहीतरी बोध घ्या आणि योग्य त्या उपाययोजना करा. म्हणून माझी ही एक धडपड. जटेमधुनी शिवशंकराच्या आले मी धरेवरी खास, जटेमधुनी शिवशंकराच्या आले मी धरेवरी खास, शुद्ध पवित्र निर्मळ जल देत मी मानवाला, शुद्ध पवित्र निर्मळ जल देत मी मानवाला, त्या बदल्यात कचरा अन घाण गंदगी दिली हो मजला, दिली हो मजला. जागा हो हे माणसा, शुद्ध ठेव माझे पाणी, जागा हो हे माणसा, शुद्ध ठेव माझे पाणी, आरोग्य नांदेल तुझ्या घरी आणि सुख समृद्धी येईल जीवनी, सुख समृद्धी येईल जीवनी. मीच गंगा, मीच यमुना, मीच नर्मदा, मीच तापी, मीच गोदा, मीच प्रवारा, वाहतो आम्ही जीवनभर केवळ जल कल्याणासाठी, वाहतो आम्ही जीवनभर केवळ जल कल्याणासाठी. शुद्ध ठेवे मानव आम्हा, सुख समृद्धी येईल भेटी, सुख समृद्धी येईल भेटी. धन्यवाद.